गुन्हे शाखेच्या वतीनं आपण आठ पोलीस पथकं आपण तयार करण्यात आली होती. जे काही मर्डर केला होता त्यानंतर आरोपी पलायन झाला होता आणि त्या अनुषंगानं काही सीसीटीव्ही फुटेज असेल, तांत्रिक तपास असेल, टेक्निकल तपास असेल, या अनुषंगानं तपास करण्यात आला. त्यानंतर आपल्या दोन टीम हरियाणा राज्यामध्ये त्याचं मूळ गाव आहे आरोपीचं, त्या ठिकाणी आपण रवाना केल्या होत्या आणि आपण टेक्निकल ज्या काही टीम आपलं प्रोव्हाइड करत होता असिस्टन्स, त्या अनुषंगानं हा आरोपी काल अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्री त्या ठिकाणी हिसार रेल्वे स्थानक आहे हरियाणामध्ये, त्या ठिकाणी तो आपण त्याला ताब्यामध्ये घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असा तपास या टीमनं केलेला आहे. या टीमने संवेदनशील ट्रिपल मर्डर हा तपास होता आणि याच्यामध्ये आपण त्याला आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आपण इंट्रोगेशन मध्ये असं समोर आलं की ती तो त्याचं लग्न झाल्यानंतर तीन चार वर्षानंतर ती त्याची पत्नी आहे ती त्याच्यापासून पळून गेली होती आणि त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये राग होता आणि हा काही महिन्याभरापूर्वी हा ठाण्यामध्ये आलेला होता आणि हा यांच्यासोबत राहत होता आणि त्या दिवशी ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशीही त्यांचं काही वैयक्तिक भांडण झालं. त्या ठिकाणी त्यांनी ते प्री प्लॅन्ड असल्यामुळे त्या ठिकाणी त्यानं डोक्या जी बॅट होती त्यानं त्या पत्नीच्या डोक्यामध्ये मारून प्रचंड असा चेहऱ्यावरती त्याचा मार मारा करून त्याचं मर्डर केलेला आहे. आणि त्या ठिकाणी दोन मुलं सुद्धा त्यांची होती, त्यांनाही त्या बॅटनं मारून त्या तिघांचा मर्डर केलेला आहे. तर तपास अजून चालू आहे. आणखीन काही घटना त्याच्यामध्ये रिव्हील होतील, त्या अनुषंगाने आपण तपास करणार आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग चार्जशीट करून आपण त्याला कन्व्हिक्शन कशा पद्धतीने होईल आपण त्या पद्धतीने तपास.